सिनियर हार्ट सर्जन आहे doctor शंतनू शास्त्री, भूलतज्ञ, doctor राव आमचे सह्याद्रीचे हेड आणि हे माझे पेशंट्स आहेत. अतिशय गुंतागुंतीची शस्त्रक्रिया या पेशंट्समध्ये करण्यात आली होती, ज्यामध्ये हृदयापासून सगळ्या शरीराला रक्तपुरवठा करणारी जी मुख्य रक्तवाहिनी आहे त्याच्यामध्ये दोष होता. ही रक्तवाहिनी मोठी होऊन फाटली होती आणि निदान झाल्यापासनं काही तासामध्ये हे मोठ्या प्रकारचं ऑपरेशन करणं गरजेचं होतं. या ऑपरेशनमध्ये हृदयापासून निघणाऱ्या रक्तवाहिन्या, नंतर जो असेंडिंग एओर्टा असतो मुख्य धमनी, आणि त्याबरोबरच मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या आणि इतर शरीराला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या ह्या सगळ्या बदलायला लागतात. अतिशय मोठ्या प्रकारची अशी आणि रेअर गुंतागुंतीची आणि दुर्मिळ अशी ही शस्त्रक्रिया आपण यशस्वीपणे sahyadri हॉस्पिटलमध्ये 2 पेशंटमध्ये पार पाडलेली आहे. आणि सर्जरी झाल्यानंतर जरी सर्जरीची रिस्क खूप होती, म्हणजे ऑपरेशन करताना त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो इथपर्यंत ती रिस्क होती, जी नातेवाईकांनी ॲक्सेप्ट केली आणि सपोर्ट केला, त्यामुळे हे दोन्ही पेशंट्स त्यातून एक 8 ते 10 तासाच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियेमधनं बाहेर पडलेले आहेत आणि स्वतःचं अतिशय नॉर्मल आणि आनंदी आयुष्य जगत आहेत.